खेडमधील प्रतिष्ठित बांधकाम व्यावसायिक आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व सिकंदरभाई मुसा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने Haji SM Mukadam high school and Afzal Jafar Khan Mahadik junior college येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं. तसेच सिकंदरभाई मुसा यांना साऱ्यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देखील दिल्या. सिकंदर मुसा हे नेहमीच सामाजिक सेवेत अग्रेसर असून त्यांच्यावरती विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व जगभरातील मित्रपरिवारांनी देखील शुभेच्छा दिल्या.
आज माझा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त मी आज मुकादम हायस्कूल या ठिकाणी माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी संगती मी केक कापला आणि त्यांना चांगले दोन शब्द, म्हणजे त्यांनी पण भवितव्यात ज्या शाळेत मी शिकलो त्या शाळेत आज मी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे, त्याप्रमाणे त्यांनी पण समाजात तसंच काम करून त्यांनी पण समाजासाठी काहीतरी करावं हे आज उद्देश दिलेले आहे. मी आज सकाळपासून म्हणा सर्व क्षेत्रातल्या लोकांचा वाढदिवसाच्या शुभेच्छाचं कॉल, व्हॉट्सअपवर मेसेज येत आहेत, कारण मी आज सामाजिक क्षेत्रामध्ये जास्त चांगलं काम करतो आणि करायची माझी इच्छा आहे. कारण मला काय ते घडवायचं आहे, चांगलं घडवायचं आहे, चांगले म्हणजे प्रकल्प आपण सहकार्य करणार, जेणेकरून आपला विकास कसा होईल, मुलांचा विकास कसा होईल, शहरी विकास कसा होईल, त्याच्याकडे माझं लक्ष आहे. त्यासाठी मी कधीही माझ्याकडे कोणी व्यक्ती जर आला आणि माझ्याकडे सहकार्य मागितलं तर मी कधीही हजर राहीन आणि मी ते काम करीन. आज सकाळपासून म्हणा माझ्यावर जे आंतरराष्ट्रीय स्तरावरून सर्व कोकणातून सर्व जे माझे लोक इथं संबंध आहेत भारतात, त्यांच्याकडून मला जे अभिनंदन याचं शुभेच्छाचे वर्षाव झालेला आहे त्याबद्दल मी भरवून गेलेलो आहे.